नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं आजच्या या नवीन व्लॉगमध्ये मी मनापासून स्वागत करते. तर आज आम्ही चाललो आहे navra maza navsacha 2 बघायला. तर मी शेवटला सांगेनच की माझा एक्सपिरियन्स कसा होता, कसा आहे मूवी ते. तर आईबाबा येत आहेत मागून आणि आम्ही आता जातोय. देव पण आहेत सोबत, देव पुढे गेले. चला जाऊया. तर आम्हाला रिक्षा मिळाली आहे आणि आता आम्ही एक 5 मिनिटात पोचू. <laughs> तर आम्ही आता इथे पोचलो आहे आणि भरपूर लाईन आहे लेफ्टसाठी. तर आता आम्ही पोचलो आहे आणि इकडे शूटिंग चालू आहे, फोटोशूट. सॉरी,
कुठे जायचं आपल्याला, बसायचंय?
मला माहिती आहे आपली सीट, चला मी दाखवते. तर आता आम्ही आता आलोय, आता वाट बघतोय फक्त मूवी चालू व्हायची. हां, तर आम्ही जस्ट घरी आलो आणि मी इंटरवलमध्ये काहीच शूट करू शकली नाही कारण खूप गर्दी होती आणि आम्हाला थोडंसं खायलाही घ्यायचं होतं. सो गडबड झाली आणि मी त्यात काहीच शूट करू शकले नाही मधलं. सो म्हटलं आता घरी गेल्यावरती तुमच्याशी बोलते. सो बेसिकली मला माझा फीडबॅक द्यायचा आहे. मूवी खरंच खूप छान आहे, फॅमिली एंटरटेनमेंटचा धमाका आहे. इमोशन्स, नाती, कॉमेडीचा अगदी करेक्ट कॉम्बिनेशन आहे. मलाच नाही तर आईबाबांना, देवला, सगळ्यांनाच खूप मूवी आवडला. तर तुम्हीसुद्धा नक्की जा आणि तुम्हाला कसा वाटला चित्रपट हे नक्की कमेंट्समधून कळवा. आणि पूर्ण हाऊसफुल होता चित्रपट, पूर्ण थिएटर भरलं होतं खचाखच. सो असं मराठी मूवीजना थिएटर भरलं की खूप छान वाटतं. तर असेच छान छान मराठी मूवीज येत राहू देत आणि असेच ते हाऊसफुल होत राहू देत, हीच गणपतीच्या चरणी प्रार्थना. तर छान झाला मूवी, तुम्हीही नक्की जा आणि कमेंट्समधून कळवा. तर हा माझा बेसिकली तुम्हाला माझा व्लॉग कसा वाटला हे नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि हो, जाता जाता सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.